नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर: सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्थाद्वारे दिनदर्शिका 2025 चे थाटात प्रकाशन. सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्था द्वारा नागपूर येथील अपर्णा सभागृह, विदर्भ हिंदी साहित्य संमेलन, झाशी राणी चौक येथे दिनदर्शिका 2025 चे थाटात प्रकाशन करण्यात आले. या दिनदर्शिकेचे प्रकाशन आयकर विभागाचे आयुक्त अनिल खडसे यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त उच्च श्रेणी मुख्याध्यापक प्रकाश तायवाडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी अरविंद डोंगरे, सहाय्यक विक्रीकर आयुक्त प्रदीप बोरकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक कावळे गुरुजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्था नागपूर मुख्यतः विद्यार्थी शिक्षण या क्षेत्रामध्ये मागील 12 वर्षापासून कार्य करत आहे. गरीब होतकरू विद्यार्थ्यांना खेड्यापाड्यामधून शहरांमध्ये आणून त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यासोबतच त्यांना योग्य शैक्षणिक मार्गदर्शन वेळोवेळी उपलब्ध करून देण्याचे काम संस्था करत आलेली आहे. याचेच फलित म्हणून या कालावधीमध्ये संस्थेचे जवळपास 52 विद्यार्थी विविध शासकीय सेवांमध्ये समाविष्ट झालेली आहेत. संस्थेद्वारे राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांपैकी एक म्हणजेच दरवर्षी प्रकाशित होणारी दिनदर्शिका. या दिनदर्शिकेचे वैशिष्ट्य म्हणजे भारतीय सणांसोबतच देशभरातील संत, समाज सुधारक आणि पुरोगामी विचारांचे धुरी अशा व्यक्तींच्या जयंती, पुण्यतिथी तसेच इतिहासातील महत्त्वपूर्ण घटना, थोरांचे सुविचार, कवन आणि कविता यांच्या माध्यमातून बहुजनांची चळवळ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. याप्रसंगी मार्गदर्शन करताना अनिल खडसे, IRS यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सधन आणि सुशिक्षित वर्गाने समोर येण्याचे आवाहन केले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना अरविंद डोंगरे यांनी समाजाचा उत्कर्ष साधायचा असेल तर आपल्या महापुरुषांचा इतिहास माहीत असणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन केले. अध्यक्षीय भाषणामध्ये प्रकाश तायवाडे यांनी गरीब विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे करण्याचे उपस्थितांना आवाहन केले. याप्रसंगी उपस्थित समाजातील विविध समाजसेवी संघटनांच्या प्रतिनिधींनी सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्थेच्या सामाजिक बांधिलकीबद्दलचे भाष्य करून गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित वाघमारे यांनी तर आभार प्रदर्शन सुभाष खंडाळ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष गोपाल वानखेडे यांच्यासोबतच मनीषकुमार अडागळे, प्रकाश तायवाडे, राजेश वानखेडे, संतोष नूपनारायण, डॉक्टर किरणकुमार मनुरे, संजय तायवाडे, उल्हास वानखेडे, प्रभानंद बावणे, अमित वाघमारे, सुभाष खंडाळ, प्रकाश लोखंडे तसेच जिजाऊ, सावित्री, मुक्ता विचार मंचच्या दीपिका अडागळे, सुरेखा तायवाडे, संध्या अडागळे, वर्षा वानखेडे, प्रतिभा खंडारे, स्वाती वाघमारे यांचे सहकार्य लाभले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.